महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर नुकताच nagpurात इतर मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. मात्र काही आमदारांना मंत्रिपद न मिळाल्यानं आता भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. जळगाव जामोद मतदारसंघातून भाजप नेते संजय कुटे सलग पाचव्यांदा निवडून आल्यानंतर देखील त्यांना मंत्रिपद न मिळाल्यानं आता भाजप कार्यकर्त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच निषेध केला आहे.
आज आम्ही जळगाव जामोद मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्ते nagpurला माननीय फडणवीस साहेब यांच्या भेटीला जात होतो, परंतु माननीय कुटे साहेबांचा आम्हाला फोन आला आणि ज्या काही आमच्या भावना आहेत त्या त्यांनी समजून घेतल्या आणि त्यांनी आमची समजूत घातलेली आहे. प्रश्न एक. दुसरा, आम्ही आज काही फडणवीस साहेबांच्या घरावर कूच करण्यासाठी जात नव्हतो, आम्ही फडणवीस साहेबांना न्याय मागण्यासाठी जात होतो आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असल्याने संस्कारित हा आमचा विषय आहे. आम्ही हात जोडून न्याय मागत होतो की नेमकं पाचव्यांदा निवडून आलेल्या क्षमतावान व्यक्तीमध्ये अशी कोणती कमतरता आली की त्यांनी काल झालेल्या मंत्रिमंडळामुळे त्यांच्या त्यांना स्थान दिलं नाही. माननीय आमदार साहेबांवर लगातार ज्या ज्या जबाबदाऱ्या पक्षाने टाकलेल्या आहेत त्या पूर्णपणे पार पाडण्याचं काम त्यांनी या मागील दहा वर्षामध्ये केलेलं आहे. मग ते लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, मग गुवाहाटीचा विषय असू देत, विरोधी पक्षाचे लोक गुवाहाटीला ते गेले होते, त्याचा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रचारसभेमध्ये जाहीर निषेध किंवा त्यांच्यावर टिंगल करत होते. या सर्व गोष्टी असताना माननीय फडणवीस साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही संघर्षाच्या काळामध्ये फडणवीस साहेब असतील, कुटे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहिलेलो आहे.